आता फक्त वहिनीच, एकच वादन माझा अजित दादा.
काय काय म्हणाल बाबा, काय बारामती लोकसभेत काय होईल वाटतंय?
पवार साहेब.
बारामतीचं वातावरण अजितदादा.
सुप्रियाताई खासदार असले तरी जास्त चर्चा वहिनींची चालू आहे.
सुप्रियाताई आणि सुनेत्रा वहिनी
हा, दोघांच्या आहे तुरस चांगला.
चुरस होईल.
हा, तुरस होईल चांगली.
बारामती पवारांचीच शेवटी, पवारांकडेच पण.
कुठली पवार? दोन्ही पण पवारच आहेत.
तसं फिक्स तर नाही सांगू शकत, पण दोन्हीपैकी एकच फिक्स.
आता तसं पाहायला गेलं तर काय दोन्ही घरातलाच विषय, कुणी आलं तरी घरातच येणार आहे, कुणी पडलं तरी घरातलंच पडणार आहे.
ताई ताईच हां, आणि ते पण लय जास्त लेट नाही येणार.
ताई येणार.
Welcome to Samruddhi Green View Row Bungalows. वेगाने विकसित होणाऱ्या पनवेल सिडको नैना परिसरातील शिरढोण येथील समृद्धी ग्रीन व्ह्यू रो बंगलोज. प्रशस्त असे हे रो बंगलोज फक्त नव्वद लाखात उपलब्ध. निसर्ग सौंदर्यासोबत शहरातील सर्व आधुनिक सुख सुविधा असलेला प्रोजेक्ट. वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, gated society, club house, garden, two wheeler व फोर व्हीलर पार्किंगची सुविधा. सिडको नैनामधील क्लिअर टायटल प्रोजेक्ट आहे. सर्व राष्ट्रीयकृत बँकांचे कर्ज देखील उपलब्ध आहे. आपल्या व कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आमच्याकडे बुकिंग करा व आपल्या चांगल्या व प्रशस्त बंगल्याचे स्वप्न पूर्ण करा. आमच्याकडे नवी मुंबईमध्ये N A plots, row bungalows व फ्लॅट्स क्लिअर टायटल अगदी परवडणाऱ्या दरात उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी chetan_sawant. special गोष्टच्या आखाडा लोकसभेच्या या निवडणूक स्पेशल कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण बारामती शहरातील बारामती बसस्थानकावरती, जे की एकदम अत्याधुनिक अशा प्रकारचं हे बसस्थानक आहे, तर या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण जे प्रवासी आहेत किंवा या मतदारसंघातील प्रवासी आहेत ह्यांच्या प्रतिक्रिया ह्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जाणून घेणार आहोत. अ, समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स अ, यांच्या साईट्स विटा व शिरढोण पनवेल या ठिकाणी सुरू असून अत्यंत माफक दरामध्ये त्यांचे फ्लॅट विक्री सुरू आहे. का आपलं फुटाण शेंगदाणा इथे वाटतं?
हा, खाल्लं की पहिलं म्हणाय.
किती वर्षापासून आहे?
आता आजी आजी बस नाही, चाळीस पन्नास वर्ष झाले.
होय का?
हा.
खाल्लं की पैलवान म्हणजे जोरात दिसतंय.
हा हा, खाऊन बघा ना.
बघू का? हम्म, जोरात आहे शेंगदाणा. घरीच बनवतो आपण?
गरीब बट्टे आहे आमची.
मग काय बारामती लोकसभेत काय होईल वाटतं यावेळेला?
आता फक्त वहिनीच.
बर, ताई नाही आता यावेळेला?
ताईंचं काही सांगू शकत ना, आम्ही दादांचे माणसं आहे, तो वहिनीच.
आपण ताई आहे तिथं, साहेब पण आहेत, तरी पण दादाच यावेळेला.
हा, दादा दादा.
का असं का वाटतं की दादाच?
आता काय ते काय म्हणतात, काय केले? नाही नाही, विकास विकास ही बघा ना, एवढा मोठा विकास आहे बघा ना. <laughs> ही बघा ना, इकडे तिकडे कॅमेरा फिरवा ना, बघा ना एवढा मोठा विकास केला दादाने. <laughs>
बरं, म्हणजे विकासाच्या जोरावर तुम्ही दादांना मतदान करणार?
वहिनींला.
हा, वहिनींना म्हणजे दादांच्या ह्याला, त्यामुळं वहिनी येतील निवडून यावेळेला.
<laughs> दहा हा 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 येते ना, शंभर टक्के आणा निवडून. एकच वादन माझा अजित दादा. <laughs>
काय काय म्हणाल बाबा, काय बारामती लोकसभेत काय होईल वाटतंय?
पवार साहेब.
पवार साहेब येतील वाटते, म्हणजे सुप्रियाताई येतील.
शंभर शंभर टक्के.
बर, का एवढा विश्वास का वाटतोय?
जुना माणूस आहे असं आहे ना.
का जुने आपलं तुम्ही पवार समर्थक आहे?
नाही नाही, सवार समर्थक, भाजप समर्थक आहे, पण आम्ही पवार साहेबाकडे.
आलं, फार इंटरेस्टिंग आहे, म्हणजे तुम्ही भाजप समर्थक आहे पण यावेळेला पवार साहेबांना मदत करणार का हो, असं का?
शाबाला पवार साहेबाला मदत करणार. म्हणजे आता त्यांच्याशिवाय पर्याय नाही आता महाराष्ट्राला,
बर, म्हणजे शरद पवारांशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राला.
पर्यायच नाही, दुसरा माणूसच नाही कोणी महाराष्ट्रात. एक नंबर माणूस म्हणजे पवार साहेब,
मग ह्या वेळेला पवार साहेबांसोबत आहे,
शंभर टक्के. अख्खा महाराष्ट्र देवी.
अख्खा महाराष्ट्र सोबत आहे.
हां.
काय सुविधा कशा वाटते तिथल्या बारामतीच्या?
चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे ते, चांगलं आहे ते सुविधा.
चांगले. बर, कुठनं आलाय तुम्ही?
हा, कर्जतून
कर्जतवरून आलाय. म्हणजे दवाखान्याची फाईल दिसते,
दवाखान्याची फाईल आहे. दा गोळ्या
सुविधा वगैरे चांगल्याच आहे.
हो, चांगलं चांगलं.
चांगलं चांगलं.
कुठलं गाव मित्रा?
आम्ही भिगवणचं आहे.
भिगवणचे आहे का?
हां.
बर, काय बारामती लोकसभेतच येते की भिगवण आहे ना?
का हो? हा.
काय वातावरण आहे ह्यावेळेला बारामती लोकसभेत, काय होईल?
सुप्रिया.
सुप्रियात आहे.
हा.
बर, का असं का वाटतंय?
कामच तसे आहेत ना ते.
हम्म,
कामच तशी.
कामच तसे आहेत त्यांचे.
कामं केले त्यांनी, म्हणजे इथं खासदार असताना त्यांनी काम केले चांगले.
हां. हो, आणि पहिल्यापासून त्याच खासदार आहेत ना, त्यामुळं त्याच.
बर, मग आता ते सुनेत्रा वहिनी पण उभे आहेत.
आमचं आम त्यांचं म्हणजे अजून नव्हत्यात ना, ते पहिल्यांदाच उभा राहिल्यात.
बर, त्यामुळं सुप्रियात आहे.
तर वैयक्तिक सुप्रियाताईच.
बर,
हां.
बघ काय सांगाल, लोकसभेची निवडणूक आल्या, तिकडे इकडे आहे कॅमेरा, काय वातावरण आहे बारामतीत?
हा बोला की. बारामतीचं वातावरण अजितदादा आणि सुप्रिया सुळे बी आहे आणि अजितदादा दोन्ही बी आहे.
मग हो की सुप्रिया ताई आहेत आणि सुनेत्रा वहिनी आहेत, काय कुणाचं वातावरण दिसतंय तुम्हाला?
दोन्ही वातावरण आहे, वातावरण हो, दोन्ही वातावरण, दोन्हीचं वातावरण आहे.
काम कुणाचं चांगलं आहे?
दोघाचं काम चांगलं आहे. दोघांनी साहेबामुळं दादा झाल्यात, घडल्यात, साहेबामुळं दादा घडल्यात.
बर,
आणि दादा सुद्धा कामाला चांगला आहे किंवा एक स्पीडमधला माणूस व्यक्ती किंवा काम करणार माणूस आहे. पण साहेब वृद्ध झाले, साहेबांनी त्यांच्याकडे दादाकडे दिलेले आहे. पण दोघांचं बी आता कामं चांगली आहे. पण दादा ही सुप्रिया ही लो खासदार केला पाहिजे आणि दादा ही आमदार केला पाहिजे. पण आता दादानी मंडळी उभी केली, नाविलाजाने आम्ही त्यांचे कार्यकर्ते दादांचे, आम्हाला दादांकडे जायला लागणार आहे.
बर,
पण दोघांची कामं चांगली आहेत.
त्यांनी एकत्र असावं असे असणारे कार्यकर्ते तुम्ही आहात.
हो, एकत्र असावं, एकत्रच असावं ह्या मा मताचा आपण आहे.
बर
मी त्या गावचा, आमच्या गावचा माजी सरपंच आहे शिरसने गावचा, त्यामुळं आणि दादांचं आता संबंध तरुण नाही दादा, आमच्या दादाच्या संपर्कामुळं
बर, पण ह्या वेळेला तुम्हाला दादांचं काम करावं लागणार आहे असं वाटतंय का? सांगता येत नाही काय?
अजून तरी नाही सांगता येत.
अजून तरी सांगता येत नाही. बाबा नमस्कार.
नमस्कार पत्रकार.
कोण? हो, कोणतं गाव तुमचं?
आमचं तोरडोली गाव आहे.
बर, किती वय आहे तुमचं आता?
माझं आता चाललं आहे की सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर चाललं आहे.
अठ्ठ्याहत्तर वय आहे.
हा,
लय राजकारण बघितलं असणार आहे तुम्ही आजपर्यंत.
आता काय, आता पवार साहेबांचं प पहिल्यांदा सदुसष्ट साली उ उभं राहिले होते. त्यांची पहिली सभा मी वडगाव निंबाळकरला ऐकली होती.
बर
त्यावेळेला पवार साहेबांचं भाषण म्हणजे एक नंबरचं भाषण, इतके चलाक माणूस होतं पवार साहेब म्हणजे.
बर, हा, मग आता काय बारामती लोकसभेत काय होईल वाटतंय?
आता काय तसा मला अंदाज देता येत नाही, आता काय घडेल ते घडेल.
अंदाज आहे बाबा तुम्हाला, पण सांगा ना तुम्ही. हा,
आता कसं बोलता येतंय का सांगा तुम्ही.
सुप्रियाताई का सुनेत्रा वहिनी?
आता आता दोघी ननंद भाऊ जाया कुणासारखं आम्ही बोलायचं आता काय.
आतलं माहीत असणार तुम्हाला काय कुणाचं वातावरण जोरात आहे ते? हा,
वातावरण असं कसं आहे आता आमच्या सा नाही नाही सांगता येत नाही.
का सांगता येत नाही?
आता नवीनचं पिढीचं जाऊ द्या सोडा, पण आम्ही साहेबांच्या बरोबर काही दिवस काम केलेलं आहे.
हा,
साहेबांना आम्ही वचन दिलेलं, मग ते वचन आम्ही मोडायचं कसं?
तो प्रश्न निर्माण झालाय.
हा प्रश्न आमच्यासारख्याला निर्माण आहे, तरुण पिढीला नाही, पण आमच्यासारख्याला नाही.
जुनी जी वयोवृद्ध जी माणसं आहे ती ती साहेबांसोबतच राहील वाटते तुम्हाला,
हो, आता कसं आहे, आता साहेबांना आम्ही काय काय शब्द दिलेले आहेत, पाळलेले आहेत, ते आम्ही वचन मोडायचं.
त्यामुळं साहेबां साहेबांच्या मागं तुम्ही राहणार उभा ठाम.
हा, आम्ही म्हणजे जुनी माणसं काय, आता तरुण पे प पिढीला आम्ही किती जरी सांगितलं त्याचा उपयोग होणार नाही.
जुनी माणसं. हा, तरुण पिढी कोणासोबत आहे?
तरुण पिढी आता काय अशी काय अशी काय आहेत आहे ते सगळीच ती क म्हणजे असं नाही, पण आहे म्हणजे दोन्ही बाजूला आहेत.
आहे ते आहे. चाल,
पण आता आमच्यासारखी वयस्कर माणसं, नवीन माणसं कसं तसं.
साहेबांसोबत. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. योगेश लांडगे,
बर, गाव कुठं आलं ते?
पारवडी, बारामतीपासून वीस किलोमीटर.
बारामती तालुका येतो.
बरोबर.
बर, काय तरुण म्हणून काय वाटतंय बारामती लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने
लोकसंख्येच्या अनुषंगाने वाटतंय आता काय वहिनींचंच दिसतंय, सुनेत्रा वहिनी
सुनेत्रा वहिनींचं? बर, का
सगळीकडे चर्चा वगैरे दिसते.
का त्यांचं का तुम्हाला तो वातावरण दिसतंय चांगलं?
कारण त्यांनी आता अजितदादांनी भरपूर कामं केलेली आहेत ना बारामती एरियातली.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, ते स्वतःहून कामाची देखभाल वगैरे बघतात आणि लो लो लोकांना, तरुण पिढींना रोजगार वगैरे उपलब्ध करून दिला आहे.
बर,
त्याच्यामुळे त्यांचीच सर्वत्र चर्चा चालू आहे.
त्यामुळे यावेळेला सुनेत्रा वहिनी येतील निवडून हा विश्वास वाटतोय तुम्हाला?
येस, हां, बरोबर, येस.
बरं. सुप्रियाताई खासदार आहेत इथं एवढ्या वर्षापासून.
तर सुप्रियाताई खासदार असले तरी जास्त चर्चा वहिनींची चालू आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे वहिनींच्या बाजूने वातावरण आहे सगळं.
ओके ओके ओके, बरोबर, येस.
बाकी एक तरुण म्हणून इथल्या काही समस्या वगैरे?
काय नाही, एकदम व्यवस्थित आहे सगळं. जॉब वगैरे वेल सेटल, एज्युकेशन वगैरे चालू आहे, काय अडचण नाही.
चांगलं डेव्हलपमेंट चांगली झाली.
ओके ओके, सर्व विकास व्यवस्थित आहे. ठीक आहे.
बाबा नमस्कार, कुठलं गाव?
बोला. सासवड.
सासवडचे का तुम्ही?
हा बोला की.
बर, काय बारामतीकडं सगळ्या देशाचं लक्ष लागलंय,
बरोबर आहे की देशाचं लागलं म्हणून आता ते राजकारणच तुझं पेटलं या.
मग काय वाटतंय तुम्हाला एवढ्या वर्षात तुमचा अनुभव काय सांगतोय, काय होईल यावेळेला?
नाही तसं काय तसं सांगता येणार नाही. दोन्ही पार्ट्या मजबूत आहेत.
मजबूत आहे.
शरद पवारची पार्टी बी मजबूत कशी आहे की शरद पवार जुना कार्यकर्ता आहे, लोक त्यांच्याकडं कलानी बघू शकतात. आणि अजितदादा बी त्या मनाने नवे यंगस्टार आहे, म्हणजे नवीन पिढी त्यांच्या मागे बी पळू शकते. म्हणजे कुणाचं काय होईल या तालुक्यात सांगता येणार नाही.
सासवड इंदापूरमध्ये येतं बरोबर का?
हा बरोबर.
मग आता इंदापूरच्या जीवावरती पण हे बरंचसं राजकारण आहे.
इंदापूर आलं, दौंड आलं, पुरंदर आला, भोर आला, हवेली आला.
इंदापुरातनं काय होईल? इंदापुरात
इंदापुरातनं हर्षवर्धन पाटलावर गेम आहे. आता ते भरणे तर आहेच फॉर्म फॉर्ममध्ये मग आमदारच येतो राष्ट्रवादीचा. आणि भरणेंनी जर साथ दिली, यांनी हर्षवर्धन पाटलांनी साथ दिली तर होऊ शकते काही बी.
हर्षवर्धन बर, त्यांच्यावरती बरंचसं डिपेंड आहे, त्यामुळं फाईट जोरात आहे.
आता त्यांचं ब हा किती पेरे हा फाईट दुसरा दे.
मग काय बाबा ह्या वेळेला लय लक्ष आहे बारामतीकडे लोकांचं, काय होईल वाटतं यावेळेला बारामतीत?
हां. काय सांगावं आता नक्की आता सांगता येणार नाही.
सुप्रियाताई आणि सुनेत्रा वहिनी दोघं उभे आहेत,
हा, दोघांची आहे तुरच चांगला.
चुरस होईल
हा, तुरस होईल चांगली.
काही सांगता येत नाही सध्या.
सांगता येत नाही, कुस्ती बिनजोड आहे ना.
बर,
त्या मग काय सांगता येत नाही. सात सात तालुक्यातला आहे ना, त्यामुळं काय अवघड आहे.
सहा मतदारसंघ आहे त्यामुळं काय अंदाज सांग, बारामतीत काय वातावरण आहे?
हा हो. बारामतीत येणार कोणतरी एकदम तरी. अजित पवारचं येणार, सत्ता आहे त्यांची.
बारामतीत त्यांची ताकद आहे जास्त, त्यामुळे थोडंसं इथं वरचढ राहील, पण निवडणूक काटा आहे एकदम.
हा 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 हा.
कुठलं गाव? बर, काय वाटतंय काय बारामती लोकसभेत काय होईल वाटतंय यावेळेला?
सुप्रिया सुळे येणार.
सुप्रिया सुळे येणार का असं का वाटतंय?
हां, कारण का आज शरद पवार साहेबांचं जरा वर्षच आहे बारामतीत, त्यामुळं शंभर टक्के वाटलं सुप्रिया सुळे येईल.
येतील या पुन्हा एकदा त्याच खासदार होतील वाटतंय.
हा, येईल, पुन्हा एकदा तेच खासदार होतील.
बर, नमस्कार. कोणतं गाव तुमचं?
बारामती.
म्हणजे इथलेच आहात तुम्ही.
हो.
मला एक तरुण म्हणून तुम्ही सांगा की काय वाटते स बारामती लोकसभेकडे तुम्ही कसं पाहता?
बारामती पवारांचीच शेवटी, पवारांकडेच. पण
कुठले पवार? दोन्ही पण पवारच आहेत.
तसं फिक्स तर नाही सांगू शकत, पण दोन्हीपैकी एकच फिक्स.
आता दोन्ही उमेदवार
फिक्स तर नाही सांगू शकत का आता जनतेचा कौल कोणत्या बाजूला ते तर नाही सांगू शकत.
बर, म्हणजे संभ्रमावस्थेत आहेत लोक इथं, कन्फ्यूज आहेत, म्हणजे घरातलेच दोन्ही उमेदवार असल्यामुळे.
आणि हो, कन्फ्यूज संपूर्ण. हो, ज्यावेळेस फायनल एकाच घरात सुद्धा दोन कन्फ्युजन आहेत.
बर,
हां, घरातच दोन आहेत, म्हणजे घरात एका ठिकाणी जायचं का इकडे जायचं, असे कन्फ्युजन घरात.
मतदार पण कन्फ्यूज आहेत इथं या ठिकाणी,
संपूर्ण जनता कन्फ्यूज आहे यावेळेस. दोन्ही पण जवळचे आहेत यावेळेस त्यांना, जनतेला.
त्यामुळे निर त्यामुळे निर्णय घेताना अडचण येते जरा.
द्विधा अवस्था आहे, निर्णय घेताना द्विधाच अवस्था आहे सगळ्यांची.
काका नमस्कार, कुठले तुम्ही?
नमस्कार. करमाळा.
करमाळेचे आहे. बर, बारामतीत काय कामानिमित्त आलाय काय?
काय लग्नाला आलतो.
लग्नात. कसं आहे बारामती?
सुंदर आहे.
सुंदर आहे. काय बारामतीचा विकास कोणी केलाय वाटतंय तुम्हाला?
कुणीच नाही केला, कोणीच नाही केला, सगळे चोर आहेत चाले.
बर,
हां. <laughs>
नमस्कार, कुठले तुम्ही?
नमस्कार. सणसर,
बर, म्हणजे इंदापूर तालुका,
हा इंदापूर तालुक्यातलं पहिलेच गाव, म्हणजे बारामती संपलं की पहिलेच गाव सणसर येतं.
म्हणजे एकदम बाउंड्रीवरच आहे.
बाँड्री, हा बाँड्रीलाच.
बर, म्हणजे काय वाटतंय एकंदरीत बारामती लोकसभेच्या अनुषंगाने?
म्हणजे आत्ता येणाऱ्या निवडणुकीतला विषय
आता या निवडणुकीत सुप्रियाताई उभ्या आहेत, सुनेत्रा वहिनी आहेत त्या उभ्या.
आता तसं पाहायला गेलं तर काय दोन्ही घरातलाच विषय आहे.
हा,
कुणी आलं तरी घरातच येणार आहे, कुणी पडलं तरी घरातलंच पडणार आहे.
बर,
दोन्ही जरी काय विषय झाला तरी त्यांचा विषय असा आहे की कधी एकत्र येऊ शकता सांगताच येत नाहीत ना.
हां, बर,
कसं सांगायचं ना की ती एकत्रच येऊ शकणार नाहीत, ती त्यांची पॉलिसी असू शकते तशी.
एकत्र येतील असं वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के असाच असतं राजकारण आहे ते ना.
येऊ शकतात? बर
आता सेपरेट झाली तर म्हणजे एकत्र येणार नाहीत असं नाही ना, एकत्र येऊ शकतील ना.
बर
भविष्य काहीच सांगू शकत नाही. आता मागचं आपण पाच वर्षात आम्ही त्यांच्याकडे बघूनच मतदान दिलं तर नाही का, एकत्र येत समजा त्या हिशोबाने.
बर,
पण आत्ता ही शेवट शेवट असं वेगळे होतील असं काही वाटलंच नव्हतं. मग आता त्या पद्धतीनं आता मतदान कसं करायचं ही एक अवघड झालं आहे ना. कसं की मी आत्ता एक मतदान दिलं असं धरा, एक गृहीत धरून नाही का, प्रत्येक मतदाराने काहीतरी एक ठेवलं असेल मनात की बाबा मी हे व्यक्ती एका मतदान दिल्यानंतर ठाम राहील कुठल्या तरी एका गोष्टीला, पण ते तसं होतच नाही ना.
हां, व्हिडिओ, हां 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 हां.
प्रत्येक ठिकाणी चेंज होत राहतं आहे. म्हणजे ते कोण सेल्फिश
बरं, मला इंदापूरच्या ह्याच्यावरून सांगा की इंदापूरची पण भूमिका फार महत्वाची आहे
आहे ना प्रत्येक इलेक्शनला, म्हणजे प्रत्येक निवडणुकीतच इंदापूर हा मतदारसंघ निर्णायक होत चालला आहे.
प्रत्येक मतदारसंघ. हां हां,
कारण मागच्या वेळेस सुप्रियाताईंना ह्या इंदापूरनंच लीड दिलं होतं आणि इंदापूरनंच निवडून आणलं होतं.
ह्या वेळेला इंदापूरची काय वाटते तुम्हाला भूमिका?
आता ते द्विधा मनस्थितीत आहे, पन्नास पन्नास टक्क्याचा विषय होऊ शकतोय, पण तो किती निर्णायक ॲक्च्युली मतदान करेपर्यंत
बर, तर दत्ता मामा भरणे तर अजितदादांसोबतच आहे, हर्षवर्धन पाटलांची भूमिका खालचा मतदार.
असू दे ना, असू दे की तरी जरी असलं तरी काय झालं आहे आता बरेच गोष्टी चेंज होत गेल्यात ह्या मागच्या पाच वर्षात नाही का.
हां, बरोबर,
आता चालूची सिच्युएशन समजा मराठा समाजाचं आंदोलन आहे, त्यात होणारा डायव्हर्ट विषय, मामांचं किंवा दादांचं हर्षवर्धन पाटलांचा विषय, हे प्रत्येक ठिकाणी ते त्यांच्या हिशोबाने.
हां, हर्षवर्धन पाटील.
ते काय झाले आत्तापर्यंत सगळ्या पक्षांनी मतदाराला गृहीत धरलं आहे ते तो कुठंच जाणार नाही, तो कुठं जाते, एवढं आम्ही हे केलं आहे.
हम्म,
पण तसं मला म्हणजे मी माझं वैयक्तिक मत नाही का की बाबा का मतदाराने सुद्धा तसं त्या पद्धतीनं ठामच राहिलं पाहिजेत की बाबा ज्या व्यक्तीला आपण मतदान करणार आहे तो व्यक्ती पण तसं सांगू शकत नाही की तो कधी चेंज होईल. आता तसं आपल्या म्हणजे मनात नव्हतं जागरूक, हा जागरूक होऊनच मतदान केलं पाहिजे, तसे लोकांनी हुशार झालंच पाहिजेत, ह्या मताचा मी आहे शंभर टक्के.
त्यामुळे लोकांनी बी जागरूक व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला. जसे नेते हुशार झाले तसे लोकांनी पण. नमस्कार, कुठले बारामतीचेच का तुम्ही?
बारामतीच.
काय बारामती लोकसभेला काय होईल वाटते यावेळेला?
बारा न कमेंट नाही देऊ शकत तशी, कारण दोन्ही बाजू टफ आहेत, त्याच्यामुळे कमेंट नाही देऊ शकत.
बर बर, म्हणजे जोरात फाईट आहे इथं, त्यामुळे सांगता येत नाही काय घडलं.
जोरात फाईट आहे, सांगता येत नाही.
बर,
नाही, पण ताईच एक नंबर आहे.
हां, घ्या इकडं मुलं.
ताईच येणार.
काय वाटतंय, काय येणार?
ताई ताईच हां, आणि ते पण लय जास्त लेट नाही येणार.
बर, जास्त फरकाने येतील.
हां, जास्त फरक ना, रेकॉर्डच सर ह्या वेळेचं.